36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. हर घर नल से जल या संकल्पनेतील शासनाच्या जलजीवन मिशन ही महत्त्वाकांक्षी योजना सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे बाळगण्याची चिन्हे निर्माण झाली आहे. जागोजागी फोडलेले रस्ते आणि उघड्यावरील पाईपलाईन अपूर्ण कामाची साक्ष देतोय. मार्च 2024 पर्यंत कामे पूर्ण करण्याच्या जिल्हा परिषद प्रशासनाच्या सूचनेला कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांनी हरताळ फासली आहे. पावसाळा तोंडावर आल्यामुळे यावर्षी कामे पूर्ण होतील की नाही याबाबत साशंकता आहे. राज्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला नळ जोडणीद्वारे शुद्ध आणि मुबलक प्रतिमानसी 55 लिटर इतका पाणी पुरवठा व्हावा या उद्देशाने ही योजना शासनाने सुरू केली आहे. शिवणा येथे आधीची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजना कार्यान्वित असल्यामुळे जलजीवन मिशनला बळकटी मिळेल ही आशा आता फोल ठरली आहे. 6 महिन्यांपूर्वी सुरू झालेले हे काम अद्यापही पूर्ण झालं नसून फोडलेले रस्ते आणि उघडी पाईपलाईन जशीच्या तशी आहे. त्यामुळे सध्या तरी प्रत्येक घराला शुद्ध पाणी मिळून आरोग्य सुधारण्याची चिन्हे कमी आहेत. या संदर्भात अनेक वेळा सूचना केल्याचं प्रथम नागरिक सरपंच कौशल्याबाई रघुनाथ वाघ यांनी सांगितलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.